नाशिक पदवीधर मतदारसंघातील प्रस्थापितांना विरोध करण्यासाठी अपक्ष निवडणूक लढविणार असल्याची घोषणा कृषी पदवीधर संघटनेचे अध्यक्ष mahesh kadus यांनी रविवारी पत्रकार परिषदेत केली आहे.
नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या राजकीय हालचालींना चांगलाच वेग आलाय. mahesh kadus यांनी पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. अनिल घनवट, कृषी पदवीधर संघटनेचे सचिन कुमटकर, सचिन महाडिक, जलज पाडळे, हर्षल थेटे, सुजित देशमुख, अमोल शिरसाट आदी यावेळी उपस्थित होते. विद्यमान आमदार sudhir tambe यांच्यावर टीकेची झोड उठवली. यावेळी ते म्हणाले, पुणे विद्यापीठाचे विभाजन करून नगरला विद्यापीठ झालंच पाहिजे. या मागणीबाबत विद्यमान आमदार गप्प का असा सवाल उपस्थित करत पदवीधर मतदारसंघातही घराणेशाही फोफावत असून तिला आळा घालणं गरजेचं आहे. त्यासाठी कृषी पदवीधर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतली असून प्रस्थापितांना धडा शिकवणं हाच एकमेव उद्देश असल्याचं कडूस यांनी सांगितलं.
कृषी पदवीधर संघटनेच्या माध्यमातून गेले चार वर्ष कृषी पदवीधरांचे प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून एक रोल मॉडेल आम्ही संघटनेच्या माध्यमातून उभं केलेलं आहे आणि नाशिक पदवीधर मतदारसंघाची आज मी उमेदवारी जाहीर करतोय. या उमेदवारीचा उद्देश एकमात्र आहे की घराणेशाहीच्या प्रस्थापितांच्या विरोधात ही निवडणूक लढवणे आणि घराणेशाहीच्या उमेदवारांना दाखवून देणे की सामान्य पदवीधरांमध्ये ही शक्ती किंवा संघटन शक्ती किंवा ही ताकद आहे, यासाठी मी ही निवडणूक लढवतोय. गेली चार वर्ष पदवीधरांचे अनेक प्रश्न सत्ता नसताना, कुठलीही सत्ता नसताना मी सोडवलेले आहेत. रस्त्यावर उतरून आंदोलनं करून आम्ही हे प्रश्न सोडवलेत. माझ्या मागं कृषी पदवीधरांचा हक्काचं मतदान तर आहेच, पण गरीब मराठा समाज आणि धनगर समाज या दोन्ही समाजाचे पदवीधर तरुण हे माझ्या मागं उभे आहेत आणि मला हा विश्वास आहे की मी ही निवडणूक आत्मविश्वासाने लढून ही निवडणूक मी जिंकू शकतो.
शासकीय नोकर भरती सुरू करण्यासाठी प्रयत्न झाले नाहीत, त्यामुळे पदवीधरांना नोकऱ्या मिळत नाहीयेत. असं असताना गेल्या पाच वर्षात किती रोजगार मेळावे घेतले आणि त्यातून किती पदवीधरांना नोकऱ्या मिळाल्या हा संशोधनाचा विषय आहे. या उलट कोणतीही सत्ता नसताना कृषी पदवीधर संघटनेच्या माध्यमातून हजारो पदवीधरांना स्वतः पायावर उभे राहण्यासाठी मदत केली. पदवीधरांचे विविध प्रश्न सोडविण्यासाठी कृषी संघटना सातत्यानं प्रयत्न करत असून संघटना ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढविणार असल्याचं कडूस यांनी सांगितलंय.
देशमुख, कृषी पदवीधर संघटनेचा सचिव. गेली पाच वर्ष आम्ही महेश सरांबरोबर कृषी पदवीधरांसाठी सतत आंदोलनं करीत काम करतोय. तर महेश सर हे सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून आजपर्यंत काम करीत आले. त्यामुळं इथून पदवीधर निवडणुकीत सुद्धा त्यांना सर्वसामान्य लोक मदत करतील आणि त्यांना निवडून देतील. तसंच कृषी पदवीधर संघटनेचा सर्वस्व पाठिंबा महेश सरांना असेल.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news, Ahmednagar.